दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 26 जानेवारीला सकाळी 9 वाजेच्या सुमारास तालुक्यातील वनावल येथील शेतातून बोरं चोरी केल्याच्या संशयावरून जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण केल्याप्रकरणी संशयितांविरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा अशी मागणी करीत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून 28 जानेवारी रोजी सायंकाळी शिरपूर शहर police ठाण्यात निवेदन देण्यात आले.
बोल का.
26 जानेवारीच्या दिवशी वनावद या गावचे आदिवासी जमातीचे पावदा भील यांना एका शेतकऱ्यांनी बोरं तोडले म्हणून जबर मारहाण केली, त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न केला आणि ते आदिवासी जमातीचे असल्याने त्यांच्यावरती असा अन्याय केला की त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, तुम्ही बिलाटे वगैरे असं तसं, ते बऱ्याच पद्धतीने त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन आईवरून शिवीगाळ केली. त्यामुळे या शिरपूर तालुक्यामध्ये इथून मागे बरेच अन्याय झाले आदिवासी बांधवांवरती, इथून पुढेही अन्याय होत आहेत. त्यामुळं या माझ्या आदिवासी बांधवाच्या निमित्ताने शिरपूर तालुक्यातील नव्हे त्या धुळे जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना न्याय मिळण्यासाठी संबंधित जो आरोपी आहे तो पाटील, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा आणि ज्या पीडित कुटुंबाला संरक्षण मिळावं. जर शिरपूर police स्टेशनने संबंधितावरती कारवाई केली नाही, अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल केला नाही, तर आम्ही 4-5 दिवसांनी धुळे येथील police आयुक्त कार्यालयावरती सर्व आदिवासींना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करू. कारण police स्टेशन जर न्याय देत नसेल, आमचा police स्टेशन विश्वास उडेल आणि न्याय मागण्यासाठी police आयुक्त यांना जाब विचारू आणि त्यांच्याकडून न्याय मागून घेऊ. त्यामुळं धुळे जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी असे अन्याय अत्याचार कुठं होत असतील कोणीही सहन करू नये. कारण या शिरपूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार झाले, सांगवीसारखी घटना घडली, अशा बऱ्याच घटना घडतात. police पण आदिवासी बांधवांना न्याय देत नाही, पोलीसही आदिवासी बांधवांना कुत्र्यासारखी वागणूक देऊन हाकलून लावतात ठाणे अंमलदारसारखे लोक. त्यामुळे यांच्यावरती कारवाई करावी यासाठी आम्ही police आयुक्त कार्यालय गाठणार आहोत.
शिरपूर तालुक्यातील वनावल येथील शेतातून बोरं तोडल्याच्या कारणावरून 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास शेतकरी प्रवीण संभाजी पाटील व पावबा फुलसिंग भील यांच्यात एकमेकांना शिवीगाळ करीत मारहाणीची घटना घडली होती. या घटनेत पावबा भील हा जखमी झाला होता. या प्रकरणी शहर police ठाण्यात दोघांनी एकमेकांविरुद्ध अदखलपात्र गुन्हा नोंद केला होता. दरम्यान संशयित शेतकऱ्याने मारहाण करताना जातीवाचक शिवीगाळ केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यामुळे सदर शेतकऱ्याने जातीवाचक शिवीगाळ केल्याने त्याच्या विरुद्ध इतर कलमांसह अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून शहर police ठाण्यात 28 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास निवेदन देत मागणी करण्यात आली आहे. जर संबंधितांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्यास वरिष्ठांकडे दाद मागण्याचा इशारा यावेळी निवेदनकर्त्यांनी दिलाय. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे Nashik विभागीय अध्यक्ष लकी जाधव, वनावल येथील अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, शिरपूर.